24x7 News Report, महापरिनिर्वाण दिन विशेष. आपण पाहत आहात 24x7 News Report channel. आज 6 डिसेंबर, भारतीय इतिहासातील एका महान अध्यायाचा समारोप, अर्थात महापरिनिर्वाण दिन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यासाठी देशातील अनुयायी, नागरिक आणि राजकीय नेते मुंबईतील चैत्यभूमीवर एकत्र आले आहेत. या विशेष दिनानिमित्त त्यांच्या अतुलनीय कार्याचा, संघर्षाचा आणि योगदानाचा आढावा घेणारा हा विशेष रिपोर्ट. भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मऊ येथे झाला. अस्पृश्यतेचे भीषण चटके सोसूनही त्यांनी शिक्षणालाच आपला आधार बनवला. जातीभेदावर आधारित समाजात जन्म घेऊन ज्ञान, संघर्ष आणि समतेच्या बळावर त्यांनी जगाला दिशा दिली आणि आधुनिक भारताच्या निर्मितीत सिंहाचा वाटा उचलला. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक समतेचे महान प्रणेते म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शैक्षणिक कर्तृत्व जगात अद्वितीय आहे. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आंतरराष्ट्रीय स्तरावर उच्च शिक्षण घेतले. कोलंबिया विद्यापीठात त्यांनी अर्थशास्त्र आणि समाजशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे त्यांनी अर्थशास्त्रात DSc ही सर्वोच्च पदवी प्राप्त केली. रुपयाची समस्या, तिचे मूळ आणि तिचे समाधान, The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution या प्रबंधामुळे ते जागतिक स्तरावर ओळखले गेले. ग्रेज इन, लंडन येथे त्यांनी बॅरिस्टर ॲट लॉची पदवी मिळवून कायदेविषयक ज्ञान आत्मसात केले. शिक्षण हेच परिवर्तनाचे साधन आहे, हे त्यांनी जगाला कृतीतून दाखवून दिले. स्वतंत्र भारतासाठी एक मजबूत आधारस्तंभ उभा करण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. 29 ऑगस्ट 1947 रोजी त्यांनी संविधान मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यांनी जगातील अनेक राज्यघटनांचा अभ्यास करून भारतीय समाज आणि गरजा लक्षात घेऊन 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसाच्या कठोर परिश्रमानंतर जगातील सर्वात मोठी लिखित आणि सर्वसमावेशक राज्यघटना तयार केली. त्यांनी राज्यघटनेत एक व्यक्ती एक मत हे लोकशाहीचे तत्त्व रुजवले. मूलभूत अधिकार, आरक्षण आणि सामाजिक न्याय ही त्यांच्या दूरदृष्टीची देणगी आहे. भारतीय राज्यघटनेने संसद आणि विधिमंडळाला सर्वोच्च स्थान दिले. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण आणि देशात कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्याची जबाबदारी संसदेवर सोपवली. बाबासाहेबांचे योगदान केवळ सामाजिक आणि राजकीयच नाही, तर देशाच्या आर्थिक आणि पायाभूत विकासातही महत्त्वाचे आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेत त्यांचे मोठे योगदान आहे. त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये सादर केलेल्या प्रबंध रुपयाची समस्या हा हिल्टन यंग कमिशनने विचारात घेतला आणि त्या आधारावर 1935मध्ये भारतीय रिझर्व्ह बँक अस्तित्वात आली.
ब्रिटिश राजवटीत त्यांनी गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी परिषदेत जलसंपदा आणि ऊर्जा विभागाचे सदस्य म्हणून काम केले. त्यांनी देशात राष्ट्रीय जल धोरणाची, नॅशनल वॉटर पॉलिसी संकल्पना मांडली. दामोदर व्हॅली प्रकल्पाची स्थापना करण्यात आली. त्यांचे मोठे योगदान आहे, जो भारतातील पहिला बहुउद्देशीय नदी खोरे प्रकल्प होता. त्यांनी देशाच्या ऊर्जेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी Central Waterways Irrigation and Navigation Commission अर्थात CWINC आणि Central Technical Power Board CTPB या संस्थांची स्थापना केली. जीवनातील शेवटच्या टप्प्यात बाबासाहेबांनी समानता आणि मानवी मूल्यांचा महत्त्व देणाऱ्या मार्गाचा स्वीकार केला. 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी नागपूरच्या दीक्षाभूमी येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. ही केवळ धर्म परिवर्तनाची घटना नव्हती, तर एक मोठ्या सामाजिक आणि वैचारिक क्रांतीची नांदी होती. तर 6 डिसेंबर 1956 रोजी नवी दिल्ली येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बौद्ध धर्मात महान साधकाने देह त्यागल्यानंतर या दिवसाला महापरिनिर्वाण दिन असे म्हणतात. मुंबईतील दादर चौपाटीजवळ असलेल्या चैत्यभूमी हे एक समाधीस्थळ आहे, जे कोट्यावधी अनुयायांसाठी एक पवित्र तीर्थक्षेत्र बनले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर सामाजिक विषमतेविरुद्ध संघर्ष केला आणि प्रत्येक भारतीयाला सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला. त्यांच्या विचारांना आणि कार्यास पुन्हा एकदा 24x7 news रिपोर्टच्या वृत्तसंकलन विभागाकडनं विनम्र अभिवादन. हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला, नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. पाहत राहा 24x7 news report channel.